कायद्याच्या कचाट्यात या निवडणुका अडकून ठेवण्यात आल्या सुप्रीम कोर्टने दिलेला हा निर्णय आहे आणि आम्ही तयार आहोत किंबहून आम्ही वारंवार मागणी करत होतो की स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुका घेणं गरजेचं आहे महापालिका जिल्हा परिषदा नगरपालिका इथे जर लोकप्रतिनिधींचं सरकार नसेल तर लोकांनी कामं कोणाकडे घेऊन जायची विकास कसा होणार आज मुंबईची अवस्था पहा ठाण्यात जाऊन पहा कि महापालिका अस्तित्वात नसल्यामुळे या शहरांना कशी दुर्गती प्राप्त झाली आहे पण हा निकाल आलेला आहे या निकालाचं आम्ही स्वागत करतो चार महिन्यात निवडणुका घ्यायच्या आहेत आणि आमचा युद्ध सराव आधी झालेला आहे नक्कीच पावसाळ्यात निवडणुका घेणं सोपं नाही पावसाळ्यात निवडणुका घेणं जरी सोपं नसलं तरी आता सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल